नमस्कार, माझं नाव प्राजक्ता दशरथ लोकरे. माझ्या गटाचं नाव सावित्रीबाई फुले आणि आम्हाला ही नवचेतना सर्वांगीण विकास केंद्राकडून फळांची झाडं भेटलेली आहेत. आंबा, चिकू, सीताफळ आणि पेरूची झाडं प्रत्येक महिलाला 11 झाडं वाटप करण्यात आलेली आहेत.
मी कमल राजेंद्र लोकरे, राहणार खेर्डा, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. मी नवचेतना गटाची सचिव आहे. आम्हाला हे झाडं नवचेतना संस्थेतर्फे मिळाले आहेत. फळांची झाडं आंबा, चिक्कू, सीताफळ आणि पेरू.
माझं नाव सत्यशीला शिवाजी काळे, राहणार खेर्डा. मी नवचेतनामध्ये काम करते CCP म्हणून. बचत गटाला महिलाला एक महिलेला पेरू, आंबा, चिक्कू आणि सीताफळ याचे 11-11 महिलेला झाडं मिळालेले आहेत, वाटप केले आहे.
अश्विनी अमोल लिके, राहणार खेर्डा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी एकता गटाचे अध्यक्ष आहे. नवचेतना संस्थेमार्फत आम्हाला फळाची झाडं दिलेत, आंबा, चिकू, पेरू.
नमस्कार, माझं नाव वर्षा माळी. मी नवचेतना सर्वांगीण विकास केंद्र केज या संस्थेमध्ये 7 वर्ष साधं कार्यकर्ते म्हणून काम करत आहे. नवचेतना सर्वांगीण विकास केंद्र या मनीषाताई घुले यांच्या अंतर्गत मी खेर्डा या गावात 10 गटाला वाटप फळांची झाडं वाटप केले आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकी एका बाईला 11 झाडं आलेले आहेत. आंबा, चिक्कू, पेरू आणि सीताफळ एवढे झाडं वाटप केले.